नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया खूप फेमस अशी मँगो मस्तानी. बनवायला अगदी सोपी आणि सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आंब्याचा सीझन आहे आणि मार्केटमध्ये खूप ताजे ताजे फ्रेश पिकलेले आंबे येत आहेत. तर सगळेच जण आंब्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतात आणि आंब्यापासून बनवलेले पदार्थ लहान मुलांना तर खूप आवडतात आणि हा तर खूप फेमस पदार्थ आहे, मुलांना तर खूप आवडते. तर मँगो मस्तानी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप कापलेल्या आंब्याचे तुकडे घेतले, पाऊण ग्लास दूध टाकलं, 2 चम्मच अमूलची व्हॅनिला आईस्क्रीम टाकली, 8 ते 10 केसरच्या काळ्या 2 चम्मच दुधामध्ये भिजवून घेतल्या. केसरचं दूध पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि तुम्हाला जर केसर टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. 2 चम्मच पिठी साखर टाकायची. तुम्हाला हवं तर तुम्ही साखर पण टाकू शकता, माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी टाकली. सगळं साहित्य आता छान मिक्सरवर फिरवून घ्यायचं. छान असा मिल्कशेक तयार झालेला आहे आपला, बघू शकता मस्त असा रंग पण आलेला आहे. आंब्याचा रंग जर छान असेल तर मिल्कशेकचा रंगही खूप छान येतो आणि त्याचसोबत मँगो मस्तानीचा रंग पण खूप सुंदर येतो. मिल्कशेक थोडा वेळ बाजून ठेवूया. इथे मी 2 ग्लास घेतले आणि छोटे छोटे आंब्याचे तुकडे करून घेतलेले, ते 1 चम्मच टाकले ग्लासमध्ये. मी इथे 1-1 चम्मच टाकले, तुम्हाला थोडे जास्त टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. त्यावर मिल्कशेक टाकायचा, अर्ध्यापर्यंत भरायचं, फुल नाही भरायचे. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच लहानांपासून मोठ्यांपर्यंत थंडे थंडे पदार्थ खूप आवडतात. मी माझ्या चॅनलवर आंब्यापासून भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आंब्यापासून आम्रखंड, आईस्क्रीम, कुल्फी, मिल्कशेक चॅनलवर जाऊन त्याही रेसिपीज नक्की बघा, खूप टेस्टी आहेत आणि तुम्हाला नक्कीच आवडतील. मिल्कशेक दोन्ही ग्लासमध्ये टाकून झाल्यानंतर एक एक मोठा चम्मच व्हॅनिला आईस्क्रीम टाकायची. त्यावर आवडीनुसार काही ड्रायफ्रूट कट करून टाकायचे. मी इथं काजू, बदाम आणि पिस्ता बारीक बारीक कट करून टाकले. थोडी थोडी कलरफुल चेरी टाकायची. त्यानंतर परत मँगो मिल्कशेक टाकायचा. 1 चम्मच व्हॅनिला आईस्क्रीम टाकायची. ग्लासच्या मध्ये जे लेअरिंग केलं होतं आपण तेच परत करायचं. आईस्क्रीमवर थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे, कट केलेले काही मँगोज टाकायचे, टुटी फ्रुटी आणि चेरी टाकायची. मस्त असं यम्मी टेस्टी मँगो मस्तानी आपली तयार झाली आणि थंड करून खायची. आणि बनवल्यानंतर लगेचच तुम्हाला खायची असेल तर मँगो मिल्कशेक बनवताना दूध एकदम थंडगार टाकायचं. खूप टेस्टी मँगो मस्तानी आपली तयार झालेली आहे. दिसायलाच बघू शकता तुम्ही किती छान दिसताय आणि घरच्या घरी साफसुथऱ्या पद्धतीने मस्त अशी टेस्टी मँगो मस्तानी बनवून तुम्ही खाऊ शकता अशा पद्धतीने. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. Thank you.